महाराष्ट्र शासन नागरी संरक्षण दल नाशिक सातपूर विभागतर्फे ऑपरेशन अभ्यास अंतर्गत तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता आपत्कालीन परिस्थिती आणि युद्धजन्य स्थिती उद्भवल्यास नाशिक येथील सातपूर मनपा विभागीय कार्यालय ते अचानक हवाई हल्ला होतो आणि नागरी संरक्षण मुख्यालयाकडून हवाई हल्ला रेड अलर्ट संदेश प्राप्त झाल्यानंतर नागरी संरक्षण दलातर्फे नागरिकांना दोन मिनिटे कमी जास्त आवाजात भोंगा वाजवून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला जातो काही वेळाने धोका टळल्यानंतर पुन्हा दोन मिनिटे सारख्या आवाजात भोंगा वाजवत धोका टळल्याचा संदेश देत नागरी संरक्षण दलाचे जवान हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांना मदत कार्य करतात यावेळी आग नियंत्रण प्रथमोपचार विमोचन कार्य करत नागरिकांना सुरक्षास्थळी घेऊन जाण्याबाबत प्रात्यक्षिक करण्यात आली या घटनेचे दुर्घटना नियंत्रक अधिकारी म्हणून सातपूर विभागीय क्षेत्ररक्षक शुभम क्षीरसागर यांनी कार्य केले याप्रसंगी अंबड विभागीय क्षेत्ररक्षक योगेंद्र पाटील पंचवटी विभागीय क्षेत्ररक्षक मनोहर जगताप भद्रकाली विभाग मंगला काकड जिशान शेख नागरी संरक्षण टेक नागरी संरक्षण स्वयंसेवक होमगार्डचे संतोष फटकळे टेक होमगार्डचे संतोष फटांगळे ज्ञानेश्वर सूर्या सातपूर विभागीय अग्निशामक प्रमुख एस आर पगार पी बी लहगे आयरमन प्रसाद भडगे रोशन बरे कौशल्य माळेकर शुभम लाड सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर गणेश वानोडे ई एम ओ डॉक्टर समाधान सोनवणे कर्मचारी सातपूर विभागीय कार्यालय राजाराम जाधव विभागीय कार्य टेक राजाराम जाधव विभागीय अधिकारी क्यू आर टी पोलीस टीम निलेश दळवी पी सी आणि शेकडोच्या संख्येने महिला आणि पुरुष नागरिक उपस्थित होते या करिता नागरी संरक्षण उपनियंत्रक अतुल जगताप सहाय्यक उपनियंत्रक देवेंद्र वावसकर यांचे मार्गदर्शन लाभले